नाशिकच्या शैक्षणिक क्षेत्रातील एक काळचे वैभव असलेली पिडी भालेकर हायस्कूलची इमारत पाडून त्या ठिकाणी विश्रामगृह बांधण्याचा निर्णय महापालिकेनं घेतलाय वास्तविक ही शाळा शहरातील नावाजलेली शाळा असून कैक पिढ्यांच्या भावना तिच्याशी जोडल्या गेल्या आहेत काळा चौघात ही शाळा बंद झाली इमारतसुद्धा ओस पडली त्यामुळे आता शाळेची इमारत पाडण्याचा निर्णय मनपानं घेतलाय मात्र आता शाळा बचाव अशी भूमिका माझी विद्यार्थ्यांनी घेतली आहे मनपानं ही शाळा नव्यानं मॉडेल स्कूल या अर्थानं सुरू करून गोरगरीब विद्यार्थ्यांना शिकण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे आणि ही जी काही शाळा आहे तर ही जी काही काहीत काढण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आम्ही बीडी भालेकर शाळा बचाव समितीच्या वतीने जाहीर निषेध करतो त्याचं कारण असं आहे की ही जी काही शाळा आहे तर या शाळेला एक ऐतिहासिक असा वारसा आहे ही शाळा बीडी भालेकर यांनी त्यांचे शेंगा विकून ही जी जमीन आहे एक एकर जमीन ही महापालिकेला नगर परिषदेला त्या कालखंडामध्ये शिक्षणाच्या त्यांनी दान केलेले के आहे आणि या शाळेतून हजारो विद्यार्थी हे आज उच्च पदावरती गेलेले आहेत प्रशासकीय आहेत तर लोकप्रतिनिधी म्हणून या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करत आहेत आणि ही अशी ऐतिहासिक वारसा असलेली शाळा पाडून मध्यवर्ती ठिकाणी असलेली ही जी काही इमारत आहे तर ही इमारत पाडून या ठिकाणी त्यांना आश्रम गेस्ट हाऊस जे काय आहे ते निर्माण करायचं आहे विश्रामगृह निर्माण करायचा आहे अशा पद्धतीचा प्रस्ताव त्यांनी मांडलेला आहे या शाळेमध्ये पूर्वीपासून जे काही गोरगरीब कष्टकरी विद्यार्थी मुलं इथं शिक्षण घेत आहेत आणि त्यांना उच्च पदावरती जात आहेत तर हे त्यांच्या डोळ्यामध्ये खऱ्या अर्थाने खूपच आहे आणि गोरगरीब जनतेला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम हे महानगरपालिकेच्या मार्फत आता सध्या होताना दिसत आहे या ही शाळा इथं बांधण्याचं कारण असं आहे की या शाळेमध्ये इथले जवळपास असलेली जे काही श्रमिक नगर असेल पंचशील नगर असेल किंवा भीमवाडी असेल याच बरोबर आजूबाजूचे काही छोटे छोटे व्यावसायिक आहेत रिक्षावाले आहेत पाण आहेत तर या लोक मुलांच्या शिक्षणाचा शिक्षणाची व्यवस्था इथं व्हावी म्हणून या ठिकाणी जी काही शाळा पाडण्यात येणार आहे तर या ठिकाणी शाळाच निर्माण झाली पाहिजे ज्या उद्दिष्टासाठी ही जमीन दान दिलेली आहे तर तेच उद्दिष्ट या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे आणि साध्य झालं पाहिजे या ठिकाणी शाळा पाडून शाळाचीच निर्मिती झाली पाहिजे या आंदोलनात शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपला पाठिंबा दर्शविला आहे प्रतिनिधी कुद्दू शेख दिशा न्यूज नाशिक